किनवट तालुक्यातील इस्लामपूर भागाचा दौरा करत असताना अन्न औषधी प्रशासन कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ यांनी इस्लामपूर येथील एका छोट्याशा सलून दुकानासमोर अचानक गाड्यांचा ताफा थांबवल्याने एकच धांदल उडाली. त्यातच झिरवळांनी मंत्री असताना सुद्धा आपल्यातल्या सर्वसामान्य माणसाचं दर्शन घडवून आणलंय. या दौऱ्याप्रसंगी प्रथमतः झिरवळ यांनी सलून दुकानात स्वतः जाऊन दाढी करून घेतली. पुढील दौऱ्यास सुरुवात केली. पर्यटन स्थळ असलेल्या सहस्रकुंड या ठिकाणी जाऊन महादेवाचं दर्शन घेतले. त्यानंतर या पर्यटन स्थळाची बारकाईने तपासणी केली.
नमस्कार. तसं या ठिकाणी खूप वेळ द्यायला पाहिजे, परंतु माझ्या तशी काय असं कल्पना नव्हती का मी ह्या ह्या भागातून असा जाईल. फक्त आज एक तो लग्नाचा कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी येण्याचं ठरवलं आणि मग निर्गुण भाऊ असेल यांनी सगळ्यांनी आग्रह घेतला. उलट मी रागावलो होतो का बाबा नको रे, एकाच्या घरी गेलं का दुसऱ्याला त्याचा राग येतो, तर तो तुझ्याच घरी का आला, त्यापेक्षा नकोच, आता इकडं येऊन गेलो एवढंच फक्त सांगायला होईल. पण त्याचा हट्ट बघितल्यानंतर आणि कदाचित जर मी इकडं आलो नसतो तर मला हे जे काही एवढं पाहायला मिळालं, एवढं सगळ्यांचा दर्शनाचा लाभ झाला, हे पहिल्यांदा मी मंत्री झाल्यानंतर माझ्या गावातही एवढे गुच्छ नाही मिळाले. अर्थात गावात गेलोच नव्हतो लवकर, अजूनही असं काही सत्कार म्हणून कधी गावात गेलो नाही, किंवा जिथं बोलवतात तर तिथं मी सत्काराला म्हणून कधीच शक्यतो जात नाही. पण आज आल्यानंतर खरंच मनाला समाधान वाटलं. आणि उद्देश कार्यक्रमांचा हाच असतो का जे तुम्ही जो पाढा वाचला तर आहे, मी मंत्री कॅबिनेट आहे, पण मी माझी थोडीशी बाजू काढून घेतो. मी मंत्री पण एक आहे, मला माहित आहे मी कॅबिनेट मंत्री आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे खातं काय आहे त्याच्यापेक्षा मी त्या कॅबिनेटमध्ये असतो. त्याच्यामुळे मी निश्चित तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, भावना आहेत, आता मी दोन चार ठिकाणी जिथे जिथे भेटलो, आता इथं ह्याला किनवटला खूप चांगली चर्चा झाली. काही इथं वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण अधिकारी वर्ग आता इथं भाऊसाहेब आहेत, त्यांनी सांगितलं 5 किलोमीटर, भाऊसाहेब कुठे गेले आहेत काय, 5 किलोमीटरवर आहेत. तर माझं तर एकच मत आहे का आमच्या तिकडे तीच परिस्थिती आहे. सिंचनाची बऱ्यापैकी व्यवस्था आहे, पण त्याला लागणाऱ्या ज्या काही बाबी आहेत त्याला एकतर सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मर्जीशिवाय किंवा त्यांच्या मानसिकतेशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता तसं हा तुमचा परिसर खूप सुंदर आहे, पाण्याची व्यवस्था चांगली का इथं जेव्हा विहिरीत डोकावून पाहिल्यानंतर एवढं पाणी जर आमचंच विहिरीला असेल तर तुमचं एवढं पाणी आमच्याही तिकडं नाही, पण आमचा आणि तुमचा फार मोठा फरक आहे. मी जयंतरावला रस्त्याला सारखं सांगत आलो का बाबा सोनं पेरलं तर सोनं सुद्धा उगल, अशा पद्धतीची चांगलं निसर्गाने तुम्हाला देणगी दिलेली आहे. फक्त सुविधा ज्या आहेत त्याच्यामुळे जर तुम्ही अडचणीत आहेत तर निश्चित मी हा तुमचा निरोप दादांपर्यंत उद्याच जी काही कॅबिनेट राहील तर उद्याच्या कॅबिनेटला हा विषय येईलच असं नाही, कारण त्याला अगोदर 8-15 दिवस त्याचा फॉलोअप करावा लागतो. परंतु पक्षाची म्हणून संध्याकाळी बैठक असते प्रत्येक मंगळवारी, तेव्हा मी कबूलच करून घेताना असं केलंय. आणि मला ह्या मंत्रिपदावर द्यायला अनेक लोकांच्या वेगवेगळ्या खात्याच्या मागण्या होत्या माझ्या संदर्भात, पण मला सुद्धा चांगलंच खातं मिळालं असं माझं मत आहे. अजूनही काही लोक म्हणतात नाही नाही तुम्ही आदिवासी आहेत, तर म्हटलं मी का बरं, मी आदिवासी म्हणजे आदिवासीच खातं सांभाळू शकतो का, मी दुसरंही सांभाळू शकतो आणि इतर याच्यात सुद्धा न्याय देऊ शकतो. आणि म्हणून साठी आपल्या आदिवासी विभागाचे मंत्री जे काय आहेत तर त्यांना बजेटच्या दृष्टीने ज्या पद्धतीनं सांगितलं जातं, चुकीचं पेरलं जातं, मी अनेक वेळा सांगत असतो का त्या बजेटला एक रुपयाचा धक्का लागू देणार नाही, कारण मी त्या कॅबिनेटमध्ये आहे. मागच्या मार्चच्या बजेटला 0.20% पैसे, 0.20%, एक पॉईंट सुद्धा नाही, 20% तरी मी जाऊ दिलं नव्हतं, त्याच्यासाठी भांडण केलं होतं. एवढा मी जागृतपणे त्या ठिकाणी सगळ्या आमदारांना जाग करत असतो, कारण एकीच्या शिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून त्या माध्यमातून सभापतींनी जे काही सुचवलं की सबस्टेशन असायला हवं आहे. आता तसं तर गव्हर्नमेंटनं सबस्टेशन वगैरे या गोष्टी तात्पुरत्या स्थगित केल्या, हे आपल्याला जाणीव आहे त्याची, पण तरीही सोलर प्लांटवर जरी जायचं ठरलं तरी त्याला सबस्टेशन लागणार आहे. म्हणून आपल्याला सबस्टेशनसाठीचा एक प्रस्ताव मी तर म्हणेन आता भाऊसाहेबच फक्त इथं आहेत, पण भाऊसाहेब जर सबस्टेशनचा प्रस्ताव तसा केला तर आपल्याला ट्रायबल विभागातून बरीच लोक म्हणतात ट्रायबल हे ठराविक लोकांसाठी ट्रायबलसाठीच काम करतं, नाही करायचं ठरवलं. मी आता 220 सबस्टेशन ट्रायबलमध्ये करतोय, 220 kVAचं, ह्या 33 kVAचे तर माझ्या समजुतीप्रमाणे आतापर्यंत 6-7 सबस्टेशन ह्या ट्रायबल मधूनच केलेत. म्हणून जयंतरावांना मी सांगतो तर बाबा पैसे आहेत, फक्त प्रस्ताव नेला पाहिजे. आज तुम्ही मला सांगितलं मी आता होच म्हणणार आहे, मी कुठलीच गोष्ट नाही म्हणणार नाही, पण जोपर्यंत तुम्ही कागदावरती ते येत नाही तोपर्यंत मी सगळंच काही करू शकणार नाही. कारण मी आता जे प्रश्न बऱ्याच ठिकाणी पाहिले का वनावरचा वनपट्ट्यांचा प्रश्न आहे आपल्या आदिवासी माणसांचा किंवा इतरही माणसं आहेत त्याच्यात, पण आदिवासीच आहेत असं नाही, किंवा शिवार रस्त्यांचा प्रश्न असेल, रस्ता म्हणला तर तो काय आदिवासीचाच आहे असं नाही, पण फंड्स बाकी आदिवासी विभागाचे तुम्हाला पाहिजे तसे पाहिजे तेवढे मिळतात, फक्त त्या वेळेवर तुम्ही त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आपण काय करतो, बजेटच्या अगोदरच एक महिना दीड महिना जर चांगला पाठपुरावा ज्या गोष्टीचा जर केला, आता आहेत पाहू, मला आणल्यानंतर निवड सत्कार नाही चालत, मला काम करावं लागतं, नसेल तर मग मी सत्कारायला सुद्धा मागं पुढे नाही. कारण ही जनता जी येते यांना तुम्ही आमच्या भेटी घालून देता, तर त्यांच्या परिपूर्ण पूर्तता करण्यासाठीची तुमची जबाबदारी, जयंत भाऊची जबाबदारी, तरुणांची जबाबदारी त्या ठिकाणी आहे. फक्त एखादं कारण सांगून नाही बाबा ते आमका ऐकतच नाही, आमका ऐकतच नाही, कोणीच असं नसतं. का प्रत्येक गोष्ट बा आता सबस्टेशन करायचं ठरवलं त्याला जागा लागणार आहे, जागेचा तपास तुम्ही केला पाहिजे. गव्हर्नमेंटची जागा असली तर अजून चांगलं, कारण आता सरकार विकत काही जमिनी घ्यायला तयार होत नाही. आणि तुमच्या इकडे मला वाटतं गव्हर्नमेंटच्या खूप लँड आहे, कारण मी आश्रमशाळेच्या लँड विचारल्या, 50 एकराच्या वरच प्रत्येक आश्रमशाळेच्या एखाद्या ठिकाणी कशाही ठिकाणी केलं, थोडं सर्वेक्षण करून घ्या, कुठं सबस्टेशन असल्यावर त्याचे 4 फीडर 2 फीडर समांतर कसे होतील अशा पद्धतीनं करणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. आपण ग्रामपंचायत.
मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम ज्येष्ठ नागरिकांची वार्षिक महासभा नांदेडमध्ये संपन्न झाली. या महासभेत 5000 नागरिक उपस्थित होते. तर महासभेचे उद्घाटन संत बाबा बलविंदर सिंग यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव तिडके पाटील, ज्येष्ठ बालरोग तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते नांदेड भूषण तथा ज्येष्ठ नागरिकांचे नेते डॉक्टर हंसराज वैद्य आदी मान्यवर उपस्थित होते.
तुमचा कार्यक्रम असेल डॉक्टर साहेब, त्या त्या वेळेस तुमच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम हे लेकरू केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्ही मला सांगितलं की विधान भवनामध्ये तुम्ही प्रश्न मांडा. डॉक्टर साहेब, तुमचा प्रश्न मी विधानसभेमध्ये मांडला आणि विधानसभेमध्ये सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न काय, त्यांना मानधन कशासाठी हवंय, ज्या पद्धतीनं ज्येष्ठ नागरिकांमध्ये जे काही परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे, मुलं बाळं असतील, सुना असतील, ज्या पद्धतीनं त्यांना वागणूक देत आहेत, ज्या पद्धतीने त्यांना वागवत आहेत, हे अतिशय निंदनाची गोष्ट आहे. हे प्रश्न मी विधानसभेमध्ये उठवला आणि मुख्यमंत्र्याला आणि अध्यक्षाला सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांना मानधन कशासाठी हवं आहे, कारण तर आज जे काही त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना कुठला कामधंदा करता येत नाहीये, त्यांना आजार या ठिकाणी आहेत, त्यासाठी त्यांना मानधनाची अतिशय गरज आहे. यासाठी मी अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब यांना मानधन आपल्याला दिल्याशिवाय जमणार नाही, यांना मानधन देवावंच लागेल.
कारण जर ज्येष्ठ नागरिक म्हणल्याच्या नंतर तुमची जे शिकवण आहे, तुमचं जे आम्हाला मार्गदर्शन आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारखे तरुण मंडळी या ठिकाणी काम करतायत. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या देश ज्येष्ठ नागरिकांवरती ही जे वेळ आलेली आहे ही अतिशय बिकट वेळ आलेली आहे. कारण जर ही वेळ तुमच्यावर येऊच नाही, त्याचं कारण काय? तुम्ही कुटुंबाला सांभाळणारी माणसं आहोत, कुटुंबाला चालवणारी माणसं आहोत, परंतु आम्हाला पंख फुटले आणि आम्ही उडून चलो, हे कुठेतरी खेदाची बाब या ठिकाणी आहे. कारण तर तुमच्यामुळं आम्ही आहोत. तुम्ही सर्वांनी आम्हा सर्वांना मोठं केलं, सांभाळलं, शिक्षण शिकवलं, धंद्या पाण्याला लावलं, परंतु आज आमची जे मुलांची बघण्याची जे काही भावना आहे ही अतिशय चुकीची भावना या ठिकाणी आहे. कारण ज्या घरामध्ये आई वडील राहतात, ज्येष्ठ नागरिक असतात, ते घर एक सुपीक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आणि जर आपण सुपीक जमिनीला जर वाळवंट बनत असो तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी आहे. ज्या घरामध्ये ज्येष्ठ राहतात ते घर एक दिशाने चालणारं घर असते. आणि ज्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा अपमान, ज्येष्ठांचा अपमान, आई वडिलांचा अपमान आहे, ते घर दिशाहीन या ठिकाणी मानलं जातं. माझी सर्वांना आव्हान आहे, आज तुमच्यावरती जे वेळ आहे, आज मानधन सरकार म्हणून तर निश्चितपणे डॉक्टर साहेब तुम्हाला मी सांगतो, तुमच्या लढ्यामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून नाही, तुमच्या पुढे एक पाऊल पुढे टाकून तुमच्या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी तयार आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जूनमध्ये अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी तुमचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे. एकदा नसून दोनदा डॉक्टर साहेब साक्षीदार आहेत. मी तर डॉक्टर साहेब तुम्हाला मी नमन करतो, कारण तो इतका तळमळीचा माणूस जे काय ज्या पद्धतीनं तुमची टीम या ठिकाणी काम करत आहे, खरंच तुम्हाला नमन केलं पाहिजे. कारण ते कोणीतरी ज्येष्ठांसाठी या ठिकाणी झगडतंय, तुमचे प्रश्न घेऊन पुढे जात आहे. डॉक्टर साहेबांनी विनंती केली, मुंबईला आले. मुंबईला आल्याच्या नंतर त्यांना हाताला धरून मुख्यमंत्र्यांकडे नेलं आणि मुख्यमंत्र्याला विनंती केली, साहेब हे काय त्यांचा स्वतःचा प्रश्न घेऊन तुमच्याकडे आलेले नाहीये, हे ज्येष्ठांचा प्रश्न घेऊन तुमच्याकडे आलेत आणि ज्येष्ठांना आपल्याला मानधन द्यावं लागणार आहे. काल सुद्धा डॉक्टर साहेब आले, विमानतळावरती आले, मुख्यमंत्री बाहेर सुद्धा आले नाही, त्यांना पुढे जायचं होतं, रनवेवरून ते हेलिकॉप्टरमध्ये बसणार होते. मी डॉक्टर साहेबांना मध्ये घेतलं आणि मुख्यमंत्री साहेबांकडे नेलं आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, साहेब हे ज्येष्ठ नागरिकांचे पुढाकारी काम करणारे नेते आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न घेऊन आज तुमच्याकडे आलेत. मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, ठीक आहे, आपण यांचा विचार करू.
काही चिंता करू नका, मी तुमचं लेकरू म्हणून तुमच्या पाठीशी आहे. तुमचा कुठलाही प्रश्न इथून पुढे विधान भवन असो, कॅबिनेट असो, मुख्यमंत्री असो, अध्यक्ष असो, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे लेकरू तुमचं केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आज खरं डॉक्टर साहेब तुमच्या टीमचं खरंच कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. अहो मुलं बाळ करत नाहीयेत, ज्यांना त्यांनी जन्म दिला ते त्यांना पोसायला तयार नाहीये. परंतु आज तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचा जे काही प्रश्न, जे काही लढा आहे ते तुम्ही पुढून येत आहे. खरंच तुम्हाला मी सलाम करतो. आज सर्व माझे ज्येष्ठ नागरिक, माझ्या मायमावल्या या ठिकाणी जमल्या, सर्वांना मनापासून मी नमन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.